नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम पातळ आवरण असलेले आणि भरपूर पुरण भरून केलेले मऊ लुसलुशीत असे पुरणाचे दिंड बनवून दाखवणार आहे. आमच्याकडे याला कानोलेसुद्धा म्हणतात. तर हे नागपंचमीला बनवले जातात. तूप आणि दुधासोबत खातात. एकदम मऊ लुसलुशीत हे दिंड चण्याची डाळ, गूळ आणि गव्हाच्या पिठापासून बनवले जातात. अगदी पारंपरिक पदार्थ आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला चण्याची डाळ शिजवून घ्यायची. त्याकरता एक मोठ्या आकाराचा कुकर घेतला. त्यामध्ये साधारण दोन कप एवढी चण्याची डाळ घालून घ्यायची. तुमच्याकडे जर असं कप नसेल तर कुठलीही एखाद्या वाटीने डाळ मोजून घ्यायची. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. डाळ धुवून आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचे. यानंतर आता डाळ शिजण्याकरता यामध्ये पाणी घालायचं. साधारण दीड ते दोन इंच डाळीच्या वरती पाणी येईल एवढं पाणी घालायचं. यामध्ये अर्धा चमचा एवढं तेल घालायचं. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. पाव छोटा चमचा एवढी हळद घालायची. आता कुकरचं झाकण लावूया आणि मध्यम गॅसवरती साधारण चार ते पाच शिट्ट्या घेऊयात. डाळ शिजते तोपर्यंत कणिक मळून घेऊया. त्याकरता एका मोठ्या भांड्यामध्ये दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यात चवीनुसार मीठ घालायचं. मीठ गव्हाच्या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून सैलसर असं कणिक भिजवून घ्यायचं. जास्त घट्ट पीठ मळायचं नाही. घट्ट पिठाचं जर कानोले बनवायला गेले तर त्याचं आवरण एकदम कडक होतं, म्हणून थोडंसं सैलसरच पीठ भिजवायचं. पीठ सैलसर असं मळून घेतलं. जास्त पीठ मळण्याची गरज नाही. अर्धा चमचा यावरती तेल घालायचं आणि पुन्हा एकदा एक मिनिटभर हे पीठ मळून घ्यायचं. हे पीठ आपल्याला दहा मिनिट भिजत ठेवायचे. दहा मिनिटांनी ते एकदम मऊसूद होतं, त्यामुळे एकदम जोर लावून मळण्याची गरज नाही. फक्त हलक्या हाताने भिजवून घेतलं तेल लावून की आता दहा मिनिटं झाकून ठेवूयात. इकडे कुकरच्या शिट्ट्या होऊन पाच मिनिट कुकर थंड करून घेतला. झाकण काढून ही डाळ एका पुरणाच्या चाळणीवरती काढून घेऊया. या चाळणीखाली एक मी भांडं ठेवलेलं आहे. तर बघा, याचं पाणी गाळून घ्यायचं. याला येळवणी म्हणतात. याची येळवणीची आमटी बनवणार आहे. आता चाळणीवरचं जे पुरण आहे हे पुन्हा एकदा याच कुकरमध्ये घालून घेतलं. आता असा स्मॅशर तुमच्याकडे जर असेल तर त्याने अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचं. आणि जर हा स्मॅशर तुमच्याकडे नसेल तर एखाद्या तांब्याच्या मदतीने हे तुम्ही डाळ घोटून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये गूळ घालायचा. तर साधारण दीड कप एवढा गूळ घातलेला आहे. कुकर अजून मी गॅसवरती ठेवलेला नाही, गरमच आहे, त्यामुळे हे एकदा मिक्स करून घेतलं. त्यानंतर कुकर गॅसवरती ठेवून आता हे पुरण आपल्याला चांगलं घट्ट होईपर्यंत परतवत राहायचं आहे. आता किती वेळ हे पुरण असंच हलवत राहायचं. तर बघा अशा पद्धतीने कलता उभा केला की हे पुरण तयार झालं असं समजायचं. त्यानंतर एक छोटा चमचा एवढी विलायची पावडर घालून ती या पुरणामध्ये मिक्स करून घ्यायची. विलायची पावडर नेहमी शेवटीच घालायची. तर आपलं हे पुरण आता तयार आहे. हे दिंड आपल्याला उकडून घ्यायचं आहे. त्याकरता बघा माझ्याकडे अशा पद्धतीचा स्टीमर आहे. तर या स्टीमरवरती केळीचं पान लावलं आहे. इकडे आपले पीठ भिजून दहा मिनिट झालेले आहे. तर बघा अशा पद्धतीने एवढं सैलसर असं पीठ आपण भिजून घेतलं आहे. तर आता हे हाताला चिकटतं आहे, त्याकरता थोडंसं कोरडं पीठ घालायचं आणि पुन्हा एकदा हे पीठ मिनिटभरासाठी मळून घ्यायचं. एकदम जास्तही कोरडं पीठ लावायचं नाही, थोडंसंच लावायचं. तर बघा अशा पद्धतीने पीठ झालेलं आहे. आता या पिठाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. त्याकरता बघा साधारण मी पाव चमचा एवढं तूप या पिठाला लावून घेणार आहे. तूप नसेल तर तेलसुद्धा लावू शकता. तूप लावल्यामुळे याचं आवरण एकदम असं मऊसूत आणि खुसखुशीत होतं, त्यामुळे इथे मी तूप लावलेलं आहे. पीठ छान असं एक मिनिटभर मळून घेतलं तर बघा मस्त असं मऊसूत पीठ तयार झाले. याच्या पुरणपोळ्यासुद्धा खूप छान येतात, एवढं छान पीठ झालेलं आहे. तर आता पुरीपेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला, तो गोल गोल बनवून थोडासा प्रेस करून चपटा केला. सुक्या कोरड्या पिठावरती घोळून घ्यायचा आणि याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची. तर पुरी लाटताना ती एकदम जाड लाटायची नाही, थोडीशी पातळच लाटायची. पुरीपेक्षा थोडीशी मोठी ही चपाती लाटून घ्यायची. तर एकदम पातळ बघा तुम्हाला मी दाखवते, एवढी पातळ लाटून घ्यायची. त्यानंतर पुरणाचा गोळा घ्यायचा, अशा पद्धतीने लांबसर असा गोल गोल करून घ्यायचा, थोडासा प्रेस करून चपटा करायचा. आपल्याला याला आयताकृती असा आकार द्यायचा आहे. तर खाली जी पुरी लाटलेली आहे त्यावरती ठेवायचा आणि याला आयताकृती असा आकार द्यायचा. साईडच्या दोन्ही कडा आपल्याला दुमडून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला एक साईड दुमडून घ्यायची, नंतर दुसरी साईड पहिल्या दुमडलेल्या भागावरती घ्यायची, हलकंसं प्रेस करायचं. त्यानंतर खालची साईड देखील वरती दुमडून घ्यायची आणि वरची साईड इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने दुमडून घ्यायची. दुमडल्यानंतर हलकंसं प्रेस करून घ्यायचं. पुन्हा एकदा साईडने आयताकृती आकार देऊन एकदम व्यवस्थित असा आकार द्यायचा. तर बघा अशा पद्धतीने मस्त असं दिंड तयार झाले. अजून एक दिंड तुम्हाला मी बनवून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने पहिली बाजू दुमडून घ्यायची, त्यानंतर दुसरी बाजू त्यावरती दुमडून घ्यायची, त्यानंतर खालची बाजू अशा पद्धतीने दुमडून घ्यायची. हलकंसं प्रेस करायचं. जर आकार वरती खाली असेल तर बोटाने साईडने प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर वरची बाजू अशी प्रेस करून घ्यायची आणि हलक्या हलक्या हाताने साईडने प्रेस करून आयताकृती आकार देऊन घ्यायचा. वरूनही थोडंसं प्रेस करून घ्यायचं अशा पद्धतीने.
छान असं दिंड तयार झाले तर हे आपल्याला उकडून घ्यायचे. आता स्टीमरमध्ये आपण केळीचं पान ठेवले, त्यावरती दिंड ठेवून घ्यायचे. एकूण चार दिंड मी बनवलेले आहे. त्यावरती झाकण ठेवायचं. गॅसवरती हे स्टीमर ठेवून मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. तर पंधरा मिनिटांनी बघा दिंड आपलं छान असं शिजलेलं आहे. काढून घेऊयात. दिंड खूप गरम आहे तरी देखील तुम्हाला मी तोडून दाखवते. बघा हाताला खूप चटका बसतोय. मस्त असं मऊ लुसलुशीत दिंड तयार झाले. आता हे कसं खायचं तर बघा असं दिंड फोडायचं, त्यावरती आपल्याला तूप घालायचं आहे. भरपूर तूप घालायचं, खूप छान लागतं आणि हे दुधासोबत खायचं. उरलेल्या पुरणाच्या मी पोळ्या आणि कटाची आमटी देखील बनवणार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.